शिवसेना आणि मनसेचा शहरातील विविध नागरी प्रश्नांवरती मोर्चा निघाला. या मोर्चात ठाकरे पक्षाचे नेते आमदार भास्कर जाधव हे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्यावर कडाडून टीका केली. तसेच त्यांच्या बारचा मुद्दा देखील उपस्थित केला. भास्कर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली आहे. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे, पाणी प्रश्न तसेच ठाणे महानगरपालिकेच्या कारभारात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप करत सोमवारी सायंकाळी ठाण्यामध्ये शिवसेना ठाकरे गट मनसे यांनी मोर्चा काढला होता. यामध्ये काँग्रेसने देखील सहभाग नोंदवला. ठाण्यातील गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका मुख्यालय असा हा मोर्चा निघाला. यामध्ये ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव, राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, खासदार संजय दिना पाटील, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, मनसेचे नेते अभिजित पानसे, अविनाश जाधव, काँग्रेस ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, मनसेचे शहर प्रमुख रवींद्र मोरे, कळवा मुंब्रा दिवा भागातील महाविकास आघाडी मनसेचे कार्यकर्ते मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मोर्चानंतर झालेल्या जाहीर सभेमध्ये भास्कर जाधव यांनी सत्ताधारी शिंदे या पक्षावरती जोरदार टीका केलेली आहे.
जिल्हा बनवण्याचं काम तुम्हीच तुमच्या देखरेखीखाली, आता जे ज्याचं नाव तुम्ही आता बोलला, तुम्ही अर्धवट विषय सोडता.
नाही, आम्ही सुरू केला आहे.
हा, नाही नाही, ऐका, तो ज्या ज्या त्या माणसाची तक्रार आहे ना साहेब आमची, तोच विषय आहे साहेब.
तोच विषय आहे. मोर्चेचं काय करणार तुम्ही?
तुम्ही दो बोरसेचं काय करणार साहेब? आणि ह्या वेळेला तुम्हाला सांगतोय साहेब, आता कॅमेरा ऑन बोलतोय मी, ह्या वेळेला कुठलाही अधिकारी एक जरी नाव त्यांनी बोगस टाकलं तर त्याला आम्ही सोडणार नाही. तुम्हाला आज पण सर्वांच्या मीडियाच्या समोर सांगतो साहेब.
त्याचा बिचाऱ्याचा घात झालाय अशा पद्धतीने
हा, नाही नाही, घात नाही बघा, घात तो विषय तो नाहीये. एक एक लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार त्यावेळेला बोगस नावं टाकली, विधानसभेला पण तेच केलं. ऑलरेडी ती नावं आहेत तिथे, आणि आता परत त्याच यादीवरती काम करून ही सर्व मंडळी करणार आहे साहेब. आणि महानगरपालिकेला ह्या सर्व गोष्टी चालतात साहेब, म्हणून तिथे चांगला अधिकारी त्या ठिकाणी पाहिजे, त्याची तुम्ही बदली करून टाका साहेब.
आणि शब्द द्या आम्हाला की आम्ही ते करतोय म्हणून, नाही तर आज आम्ही जाणार.
हा शब्द द्या, तरच आम्ही इथून उठतो, नाही तर आम्ही उठणार नाही.
तीन वर्षानं दोन वर्षानं तुमची बदली होणार नाही. या ठिकाणी हे शहर त्यावेळेला टी चंद्रशेखर म्हणून कमिशनर होते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंसारखा त्यांच्या पाठीवर खंबीर नेता होता, हे मान्य करतो. त्यांची सत्ता असताना, त्यांचे नेते असताना त्याने ऐकले नाही. पण I A S lobby किंवा I P S अधिकारी, I P S अधिकारी म्हणून या सरकारचं किंवा देशाचं या प्रशासनाची स्टील बॉडी म्हणून समजली जाते. म्हणून होणार आहे का तुमची बदली होईल? बदली होईल. आज रस्त्यावर उतरलेले एवढे माणसांचा जनाक्रोश लक्षात घेऊन तुम्ही ही मनाची तयारी करा की होऊ दे बदली, पण मी माझं कर्तव्य पार पाडेल. कसल्या दबावाखाली वावरताय साहेब? कुठल्या दबावाखाली वापर वावरताय? काही दबावाखाली वापरू नका, तुमचं काही होणार नाही. तुमच्या अधिकाऱ्यांना आधी इतके अधिकार दिलेले आहेत की आता आम्ही तुमच्यासमोर किती बोललो तर फक्त तुम्ही आमचा रिस्पेक्ट म्हणून होईल होय म्हणाल, पण काही केलं नाही तरी तुम्हाला कोण काय करू शकत नाही. इतके तुम्हाला आता अधिकार आहे.
नाही सर, निश्चित कारवाई.
कारवाई करा, आम्ही तुमचं स्वागत करू. यापेक्षा जास्त मी काही बोलत नाहीये. पण तुम्ही जर कारवाई केलीत नाही तर मात्र तुम्हाला नागपूरच्या अधिवेशनाला आम्ही यायला लावू.
दृष्टिकोनातून शहर विकास विभागाने नागरी सुविधा कशा पुरवता येतील याचं नियोजन नगर अभियंत्यांना घेऊन यांनी करायचं असतं. सगळ्यांना मुलांना पाणी नाही आणि अशा प्रकारे भ्रष्टाचार चालवलेला अनधिकृत बांधकामांना टॅक्स लावायचा प्रश्न असेल, अनधिकृत बांधकामांना वीज देण्याचा प्रश्न असेल, अनधिकृत बांधकामांची शास्ती यांनी लावलेल्या शास्तीतून करोडो अब्ज रुपये वसूल झाले असते, परंतु ते वसूल न करता तो बोजा टॅक्सच्या माध्यमातून जनतेवरती लादायचा. आज हे सेक्युरिटीवाले इकडे ठेवले पगार मिळतात का बघा, प्रायव्हेट सिक्युरिटीवाले ठेवायची पाळी का आली? आकृतीबंध मंजूर असताना सुद्धा पदांची भरती यांनी केलेली नाही.
भास्कर जाधव साहेब, तुम्ही आलायत म्हणून मला ना एक मुद्दा ना असा इथे आलाय. तुमच्याच कोकणातला एक मंत्री म्हणतो की बाळासाहेबांचं मृतदेह दोन दिवस ठेवला होता. या महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या
ही आहे सर्वसामान्यांची प्रतिक्रिया. ठाणेकरांनो, सर्वसामान्य ठाणे धर्मवीर दिघे साहेबांचा
अमर रहे, अमर रहे. आजच्या.